नमस्कार मंडळी, सायली देवी आईजवळ प्रार्थना करत असते आणि ती म्हणत असते की देवी आई, आज माझी प्रार्थना तू ऐक, ह्यांना सुखरूप परत घरी पाठव, हे सुखरूप असू देत, असे ती मागणी देवी आईकडे करते आणि म्हणते माझी भक्ती जर खरंच खरी असेल ना तर आज यांना अथर्व दादा सापडतील आणि तू माझ्या भक्तीला पावशील, असं ती देवीसमोर बोलत असते. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की अर्जुन आणि चैतन्य ह्या दोघांना अथर्व विचारे सापडलेला आहे आणि त्यांना बघून अथर्व विचारे घाबरलेला आहे. तर अर्जुन अथर्व विचार्याजवळ जातो आणि म्हणतो, तुला एक गोष्ट समजत नाही आहे का सांगितलेली? तू ह्या केससाठी किती महत्त्वाचा आहेस हे तुला कळत नाही का? तुझ्यामुळे एखाद्या निर्दोष व्यक्तीची सुटका होऊ शकते जेलमधून, हे तुला समजत नाही आहे का? मग तू का आणि कशासाठी इथे पळून आला आहेस, असा तो प्रश्न अथर्व विचारांना केला जातो. त्यावेळेस अथर्व विचार म्हणतो की हो मला सग हो मला सगळं काही कळत आहे, असं म्हणत अथर्व विचारे अर्जुनशी बोलतो. तर यावरती अर्जुन मात्र खूपच चिडलेला आहे आणि अर्जुन त्याला काय समजवेल आणि अथर्व विचारे त्याच्याबरोबर यायला तयार होईल का?